नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. प्रत्येक आईमध्ये ही ताकद असते की ती आपल्या बाळाला ॲटलिस्ट पहिल्या 6 महिन्यासाठी तरी बाळाला पुरेल एवढं, बाळाचं पोट भरेल एवढं पुरेसं आणि पोषक दूध देऊ शकेल. परंतु काही गोष्टी कळत नकळत आईच्या हातून घडतात किंवा काही अशा गोष्टी असतात की ज्यामुळे आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय किंवा आईच्या दुधाची मात्रा ही कमी येते. जर तुमच्या घरामध्ये एखादे लहान बाळ असेल किंवा तुम्ही ब्रेस्टफीडिंग मदर असाल तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही अशी कारणं की ज्यामुळे आईच्या दुधाची मात्रा ही कमी होऊ शकते किंवा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी होऊ शकतो. सो चला फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केलं असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्या भेटीला येतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर ते देखील कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्ससोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याची मदत होईल. सो चला, आईच्या दुधाची मात्रा कमी येण्यामध्ये सगळ्यात पहिलं रिझन हे आहे आईचं शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या असणारा ताणतणाव.
फटाफट व्हिडिओ स्टार्ट करूया.
आईला जर मेंटल किंवा फिजिकल खूप जास्त स्ट्रेस असेल, टेन्शन असेल, सो अशा वेळी आईच्या दुधाची मात्रा ही कमी येऊ शकते. आणि म्हणून जोपर्यंत आई ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करते आहे किंवा स्तनपान करते आहे तोपर्यंत आईचं हॅपी असणं, आनंदी असणं, हेल्दी असणं आणि पॉझिटिव्ह असणं म्हणजे सकारात्मक असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. दुसरं कारण म्हणजे आईच्या आहारामध्ये खूप जास्त चहा आणि कॉफीचं प्रमाण असेल तर दिवसभरामध्ये आई जर खूप जास्त कॅफेन कंझ्युम करत असेल सो अशा वेळी देखील आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी येऊ शकतो. नेक्स्ट रिझन म्हणजे जर आईला काही मेडिकल हेल्थ इश्यू असेल, म्हणजे जसं की ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे किंवा काही असे आजार आहेत की ज्यामुळे आईला खूप जास्त टॅबलेट्स घ्यावे लागत आहेत किंवा खूप जास्त मेडिसिन्स घ्यावे लागत आहेत, सो अशा वेळी देखील आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा कमी होऊ शकतो. आणखी एक रिझन असतं ज्या केसमध्ये C-सेक्शन डिलिव्हरी आहे किंवा डिलिव्हरी नंतर काही ऑपरेशन झालेलं आहे किंवा बाळाला पटकन दूध देता आलं नाही, सो अशा केसमध्ये देखील आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी येऊ शकतो. परंतु हळूहळू जसं बाळ हा जास्त ब्रेस्ट फिडिंग घेईल किंवा आईची जशी रिकव्हरी होईल त्यानंतर हा ब्रेस्ट मिल्क सप्लाय देखील इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आणखी एक रिझन म्हणजे जेव्हा आईला खूप जास्त उलट्या किंवा जुलाब होतात, सो अशा वेळी देखील आईच्या दुधाची मात्राही कमी येऊ शकते. कारण जेव्हा जुलाब आणि उलट्या होतात त्यावेळी शरीरामधली पाण्याची जी लेवल आहे ही कमी होते, पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि ज्याचा परिणाम म्हणजे दुधाची मात्रा देखील कमी येते किंवा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी होतो. आईच्या दुधाची मात्रा कमी येण्यामध्ये आणखी एक कारण हे असू शकतं, जर आई खूप जास्त प्रमाणामध्ये मेडिसिनचा किंवा औषधांचा समावेश करत असेल तर. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना अशी सवय असते की थोडंसं डोकं दुखायला लागलं, थोडीशी सर्दी खोकला झालं की मेडिकलमधून थोड्याशा गोळ्या आणायच्या आणि त्यानंतर त्या गोळ्या घ्यायच्या. सो कोणत्याही डॉक्टरांचा सल्ला न घेता अशा गोळ्या घेतल्या जातात. किंवा बऱ्याच वेळा असं होतं की जसं आता वटसावित्रीची पूजा आलेली आहे, सो त्यावेळी जर पिरियड्स मागे पुढे हवे असतील सो त्यासाठी देखील गोळ्या घेतल्या जातात, म्हणजे पिरियड्स लवकर घेण्यासाठी किंवा पिरियड्स पुढे ढकलण्यासाठी गोळ्या घेतल्या जातात. बऱ्याच वेळा गर्भनिरोधक गोळ्या घेतल्या जातात आणि या सगळ्या गोळ्यांचा परिणाम म्हणजे आईच्या दुधाची मात्रा कमी येऊ शकते. सो या गोळ्यांचं सेवन हे तुम्हाला बिलकुल जोपर्यंत तुम्ही बाळाला ब्रेस्टफिडिंग करत आहात, बाळाला दूध देत आहात तोपर्यंत बिलकुल घ्यायच्या नाहीत.
एक्सेप्ट पॅरासिटामॉल तुम्ही बाकी कोणत्याही जर गोळी घेत असाल तर त्यासाठी डॉक्टरांचा योग्य असा सल्ला घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. नेक्स्ट रिझन म्हणजे आईच्या आहारामध्ये पाण्याचं किंवा द्रवाचं प्रमाण जर खूप कमी असेल, सो अशा वेळी देखील आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी येऊ शकतो. आणि म्हणून असं रिकमेंड केलं जातं की जोपर्यंत तुम्ही बाळाला स्तनपान करत आहात तोपर्यंत जास्तीत जास्त लिक्विड डाएट घ्या आणि जास्तीत जास्त पाण्याचा समावेश करा, जेणेकरून दुधाची मात्रा ही योग्य प्रमाणामध्ये राहिली जाईल. त्यानंतरचं नेक्स्ट रिझन आहे, जर आई प्रेग्नंट असेल सो अशा वेळी देखील आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी होऊ शकतो. आणि मोस्टली डॉक्टरच यावेळी रिकमेंड करतात की बाळाला जे काही आधीचं बाळ आहे त्या बाळाला ब्रेस्ट मिल्क देऊ नका किंवा त्या बाळाला स्तनपान करू नका. सो ही काही कारणं होती की ज्यामुळे आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कमी येऊ शकतो. जर तुम्ही एक ब्रेस्ट फिडिंग मदर असाल आणि आपल्या बाळाला पुरेसं आणि पोटभरून दूध देऊ इच्छित असाल तर या गोष्टी बिलकुल करू नका. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती आईच्या दुधाची मात्रा वाढवण्यासाठी काय घरगुती उपाय करायला हवेत, डेली बेसिसवरती आईने कोणत्या गोष्टी करायला हव्यात की जेणेकरून आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा कंटिन्यू राहील, इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल, याबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे I बटनवरती क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you for watching. Bye bye, see you soon with new topic.